मसाला.
हांडी चिकन का प्रिपरेशन चालू है और ये हांडी में चिकन का मसाला पक रहा है। अच्छा घुमा घुमा के पकाना पड़ता है। उसके लिए लगने वाले मसाले, तेल, ये वो सब यहाँ रखा हुआ है। और इस रेसिपी की जानकारी ले रही है हमारी प्रभा रानी और उधर से वो वर्षाताई और ये मैं भी।
Archana Archana और कुक.
और ये कुक है गायकवाड़, संध्या गायकवाड़, एकदम स्पेशलिस्ट है हांडी चिकन में, हांडी मटन में।
हां, त्याला आधी कांदा फोडणीला टाकून अद्रक लसूण चांगल्या प्रकारे होऊ दिले. त्यानंतर याच्यामध्ये कांद्याची पेस्ट टाकून 10 मिनिट छान मध्यम आचवरती हा मसाला होऊ दिलेला आहे.
माझ्याकडे बघ. ओके.
आता त्यानंतर आता याच्यामध्ये हा मसाला पाणी तेल सोडायला लागला की याच्यामध्ये पुन्हा हा धणे, खसखस, खोबरे आणि डाळ्या असा हा मसाला तयार केलेला आहे भाजून, हा याच्यामध्ये आता टाकत आहे.
हां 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 हां.
आता याला गरम मसाला पण याच्यामध्ये मिक्स केलेला आहे काही.
हं, हं.
याला आता थोडा तेलामध्ये चांगला मिक्स होऊन परतून घ्यायचा आहे याला छान थोडा वेळ छान परतून घ्यायचा आहे मीडियम आचवरती.
परतून घ्यायचा. हं, हं, हं. हां हां.
हे हांडी मटण आहे शेतामध्ये, हांडी मटण बनवण्यात येत आहे इथे.
अरे वा वा, छान छान.
हां, हे स्पेशल जुन्या काळामध्ये आधी बनवत होते ना, तर हे लुप्त झाल्या या सगळ्या.
हो हो.
आता आपण कढाईमध्ये आलो, आता परत याची गरज भासलेली आहे आता, आणि परत आता हांडी मटणकडे आपण सगळे वळलेलो आहोत.
परत त्या गोष्टीला <chuckles> त्याला उजाळा देतोय. <chuckles> हो ना. आणि तब्येतीच्या हिशोबाने
तब्येतीच्या हिशोबाने, चवीच्या अनुसारे,
छान असतं.
छान
सगळ्याच
मग काय.
वाटते हे मस्त बनायला.
गोष्टीसाठी.
हो ना. हे आमचं हिरवगार शेत आहे छान.
सगळ्याच गोष्टीसाठी. हां,
कमी तेल पडलं तर
थोडं तेल कमी वाटू राहिलेलं आहे तर थोडंसं तेल वाढवते आहे. चम्मच, छोटा चम्मच आता बंद करते का?
हा देऊ का?
येस आता हां.
अरे नाही, याच्यामध्ये तो दे बरं, थोडासा चटकू लागलेला आहे, हे जास्त झालं
थोडं पाणी पाणी लागेल आपल्याला आता.
छान आग.
कमीच करा थोडंसं.
थोडासा,
मस्त.
ठीक आहे.
हं.
थोडा पालक पेस्ट,
पालकची पेस्ट आहे.
पालक टमाटे की पेस्ट.
पालक आणि टोमॅटोची पेस्ट आता टाकण्यात आलेली आहे.
जेणेकरून खाली जळलं नाही पाहिजे ना, चटका नाही लागला पाहिजे, म्हणून पाणी न टाकता याच्यामध्ये थोडी पालक आणि टोमॅटोची प्युरी करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म. बरोबर.
आता थोडीशी हळद, मटण उकळताना थोडं हळद टाकलेलं होतं त्याच्यामुळे आता कमी प्रमाणात टाकायची. तिखट 2 3 4 5 आणि 6, 6 चम्मच तिखट.
तसं रोडवरच आहे, म्हणजे असा रोड आहे आणि हे एक वावर झालं.
छान मसाला झालेला आहे.
मीठ नाही टाक. हम्म हम्म.
थोडं मीठ टाकलं, अजून मीठ टाकेल. मटण उकळताना पण मीठ टाकलं होतं.
अच्छा.
आता हा डब्बा काढून द्या बरं.
ये देखिए, ये ग्रेवी कितनी सुंदर लग रही है.
मटण खूप छान होतं.
हे बॉईल केलेलं मटण आहे.
एक डब्बा ठेवा पाणी घ्या. धने पावडर, अद्रक लसूण आहे याच्यामध्ये, धने पावडर वगैरे आहे.
असं करून ठेवता का? जर असं करायचं आहे तर आपल्याला, की तुम्ही घरी पण असंच करता?
हो, घरी आम्ही आधी असं उकळायला ठेवते, जसं कुकरमध्ये ठेवता ना तुम्ही, तर मी असं या मडक्यामध्येच उकळायला ठेवते, म्हणजे ते नाही का उकळल्यासारखी पीस नाही वाटत, छान वाटतात.
हो हो हो. अच्छा. मी भाजी तर कधी उकडून करतच नाही म्हणा, ही मटनची डायरेक्टच करतो आम्ही.
हां, डायरेक्टच तर कुकरमध्येच टाकता का?
हां. हो, डायरेक्ट कुकरमध्ये भाजी करतो.
अच्छा,
नाही, घरची आपली आहे तर मग लवकर शिजतेच ती.
हां. हे पण मटण असं कोवळंच होतं छान.
असं असं टाकू डबा असा पूर्ण
ते रस्सा पण जाईन त्याच्यात.
संध्या, ही मेथी नाही का ग?
नाही,
हो बापा, वेगळं चालू आहे.
मेथी नाही आहे.
आम्हाला वाटलं मेथीच आहे.
नाही नाही नाही,
मलाही पहिले वाटलं मेथीच आहे. आता याला कोण
तो मेथ्या मेथ्या आहे ते.
अच्छा, मेथी.
शेपूची भाजी वगैरे आहे बरं.
हो का?
बढिया तरी चल तरी येऊ राहिली.
शेतामध्ये ना?
हो,
शेपू आणखी काय आहे? चना.
चंदन बटवा, चण्याची भाजी, मसूरची भाजी, कोथिंबीर, सांबार म्हणजे आणि
अरे वा वा. हो का? हां हां. असं सर्व आहे शेतामध्ये.
गहू.
नको जाऊ ग. नाही नाही. डो म्हणते ना याला, डो.
आणि ह्या साईडला नदी आहे नाही का?
हा,
डो म्हणतात ना?
अगं नदी आहे ही वाली, नदीच म्हणतात.
नदी आहे का ही?
हो, म्हणजे नाला नाला किंवा नदी मोठा
हो, त्या साईडला तिकडे नदी आहे.
हा, म्हणजे इथलंच पाणी घेतात.
पण घेतो.
हा हा.
कधी गरज वाटली तर डिझेल टाकून इंजिन चालू करावं लागतं.
हो हो.
मग भरपूर पाणी आहे.
ए, ह्या किती लांब गेले, एवढी भाजी कुठून आले?
वेळ लागते ना भाजी तोडायला.
नाही, काही स्पीडमध्ये तोडणारे आहेत ना त्यात भाजी.
Bamboo tree.
तू सांग मला.
आता थोड्या वेळ झाकून शिजवण्यात येत आहे.
आता थोडं झाकवल्यानंतर अशी तरीवरती यायला लागते. थोडी झाकून याला मसाला अजून चांगल्या प्रकारे होऊ द्यायचा आहे. थोडा वेळ झाकून ठेवूया.
ओके. हां हां.
<laughs>
थांब चांगलं पुन्हा.
फॅन वीस लावा.
भाजी फिरवून घ्या.
भाजी फिरवून घ्या. फिरवायची.
हो, फिरवून घे. चल बघा, चेक करून बघा भाजी.
मस्त.
असा सांबार मस्त बारीक करून घ्यावा
मटनमध्ये टाकायला.
मटन मध्ये टाकायसाठी.
मटन मध्ये टाकायसाठी,
Okay okay.
अगं तुम्हाला न्यायसाठी थोडा थोडा घ्या,
न्यायसाठी म्हणत आहे.
बारीक बारीकच आहे ना, काय आता
शेतात आलाय तर ते थोडा. हा
स्वस्त हे सांग.
10 रुपयाचा 20 रुपयाचा किती मोठे
जो मोठा आहे तो नाही का,
हम्म.
वाळलेल्या काड्या आहेत तर छान वाटू राहिलं. आणि थंडीमध्ये चुलीजवळ करू
हम्म.
होईल का एवढा
शकतो.
करू शकतो.
सांबार की कापू बघ
हो, होईल ना.
हो,
हो जाएगा, हो जाएगा.
होईल का?
हो जाएगा.
काढून ठेव मग कटोऱ्यात. कशात कशात कापते?
कांदे कापून घेतो बारीक बारीक आता ते खायला.
हो, कापून घे. हो, आता यामध्ये आपल्या रिक्वायरमेंटनुसार पाणी टाकणे, जेवढी थिकनेस पाहिजे तेवढी ठेवायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आता छान झाकून शिजू द्यायची मटण.
हे
बघा अशा प्रकारे हे भाजी पूर्ण झालेली आहे. आता हिला शिजायला चमचमीत छान
चमचमीत.
झणझणीत.
झणझणीत.
झणझणीत चमचमीत नाही ग.
हम्म. झनाकेदार पण एक शब्द आहे ना याचा.
हम्म.
नवीन टाईड पडतो चहा तेल आणि ग्रीन टीचे
आल्या का ग भाजी घेऊन?
आल्या का गवळीनी, आल्या का कृष्णाच्या गवळीनी?
चिवट डाग आता फक्त 66 रुपयांमध्ये.
सगळ्यात जास्त रीनाची भाजी.
अगं ती दोन दोन हातान तोडे ना.
दोन हाताना हो का?
ते तेल जाऊ शकते.
याला कमीच करू का नुसतं इथे आल्यावर?
हा.
डान्स करायला.
कमाल. चांदी ये, चांदी.
या जवळ या सगळ्या.
करना ते अज फिर कित्ते अज फिर कित्ते चलिए मोरनी बन के, मोरनी बन के, कित्ते चलिए बन के, मोरनी बन के। मटन की सब्जी पकने तक एक दो डांस हो रहे हैं, मस्त पार्टी डांस। तो let's dance बन के चलिए मोरनी बन के, मोरनी बन के।
लास्ट याला पकत आल्यानंतर त्याला शेवटी थोडासा कोथिंबीरचा तडका द्यायचा आणि एक 5 मिनटं शिजून याला बंद करायचं. आणि रेसिपी हो.
ओके, तो ये है संध्या गायकवाड़ आज की रेसिपी में।
आणि हे हांडी मटण आहे. हांडी मटण आता हे होत आलेलं आहे. याला काही वेळाने वरती तरी पूर्ण येणार आहे याला आणि खायसाठी बहुत यमी लागणार आहे.
आणि याच्यासोबत मिळणार आहेत लांब पोळ्या.
हां, वा बढिया.
लांब याच्यासोबत आहेत, याच्यासोबत तुम्हाला सखीनो रेडी का ये, और इसके साथ में है ये लंबी रोटी। तो इसका लुत्फ, हाँ चलो करो.
लास्ट वाला डान्स.